नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना भोगीची भाजी बनवणार आहोत, म्हणजेच मिक्स भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काय काय घेतलं आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी ना तीन प्रकारचे घेवडे आहेत. इथे हा मी खास दाखवण्यासाठी ठेवला आहे, हा चपटा घेवडा आहे आणि हा थोडा असा फुगीर असतो ना तो घेवडा आहे. इथे ह्याला काय म्हणतात माहीत नाही मला, पापडी टाईप, पण ह्याच्या बिया घेतात, तर ह्या बिया घेतलेल्या आहेत. इथे हिरवे वाटाणे आहेत. इथे ना तुरीची शेंग ही आपण मीठ टाकून उकडून सुद्धा खातो, तर त्याचे दाणे घेतलेले आहेत. गाजर घेतले, इथे बोरं घेतलेली आहेत. मी इथे बोरं भरपूर आणलेली, पण बोरं नेहमी ना कट करून बघा तुम्ही, कारण त्याच्यामध्ये ना कीड असते. तर मी बोरं आहेत ना पूर्ण कट करून बघितलेली आहेत, त्यामुळे ती बाकीची बोरं सगळी खराब होती म्हणून मी टाकली आहेत. तर ही चारच उरली आहेत. इथे मी ना थोडा घरात फ्लॉवर होता तर तो घेतलेला आहे, ऑप्शनल आहे फ्लॉवर. इथे गवार घेतलेली आहे थोडी. इथे हरभरे असतात ना, ओले हरभरे, ते घेतलेले आहेत, त्याचे दाणे घेतले, चणे इथे, आणि हा घेवडा आहे. आणि इथे पालेभाज्यांमध्ये मी ना पालक घेतलाय आणि करडईची भाजी आहे. तुम्ही कुठल्या पालेभाज्या घेता ते तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे करडई आणि पालक घेतली आहे. कांद्याची पात मला भेटली नाही. आणि इथे वांगं घेतलंय, पण मी ते पाण्यामध्ये टाकलेलं आहे. पालेभाज्या आहेत ना या मी चिरून घेते सर्वात प्रथम. आणि ह्या सर्व भाज्या आहेत ना धुतलेल्या आहेत. पालेभाजी पण मी धुवून घेतलेली आहे. आता मी ते चिरून घेते. इथे ना मी फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इथे सुकं खोबरं घेतलंय आणि तीळ हे मी ना भाजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तीळ पण चांगले मी 2-3 चमचे घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं पण जेवढी तुम्ही भाजी घेतली आहे ना त्यानुसार तुम्ही हे वाटण करून घ्या. हे 2 घेतले आणि ह्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरला वाटून ठेवलेले आहेत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे जेव्हा भाजाल तेव्हा मूठभर शेंगदाणे पण घ्या भाजायला. आणि हे सगळं आपण मिक्सरला लावून घेऊया. कच्चं घ्यायचं नाहीये, तीळ आणि शेंगदाणे, तीळ आणि खोबरं भाजायचंच आहे. इथे शेंगदाण्याचं कूट आहे ना, मी हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे, त्यामुळे मी हे शेंगदाणे भाजले नाहीयेत.
इथे 2 चमचे मी कूट टाकले. इथे आलं लसणाची पेस्ट आहे, त्यामुळे मी ह्याच्यात लसूण वगैरे भाजून नाही घेतलंय. आता हे मिक्सरला लावून घेऊया. इथे मी ना 1.5 पळी तेल तापायला ठेवलेलं आहे. ह्याच्यात आपण थोडं जिरं आणि थोडी राई टाकून घेऊया. थोडं हिंग टाकलंय. जिरा राई गरम झाला ना छान की आपण आलं लसणाची पेस्ट ही टाकून घेऊया. आलं लसूण आहे ना छान भाजून घ्यायचंय. आता आपण कांदा पण टाकून घेऊया. कांदा पण छान लाल होईपर्यंत भाजायचा आहे. मी जरा अशी ग्रेव्ही टाईप करणार आहे, त्यामुळे मी इथे गरम पाण्याचा वापर करणार आहे. गार पाणी शक्यतो वापरू नका, भाजीची टेस्ट आहे ना बदलते. गरम पाणीच वापरा, नाहीतर मग तुम्ही ज्या भांड्यामध्ये भाजी टाकता ना त्याच्यावर ताट ठेवून त्याच्यावर पाणी गरम करा आणि ते टाका तरी चालेल. इथे ना कांदा लाल होतोय, तर ह्याच्यामध्येच आपण आहे ना इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे पण आपण हे कच्चे आहेत, हे आपण ह्याच्यात छान तेलात कांद्याबरोबर हे पण छान भाजून निघतील, म्हणजे ते कच्चे लागणार नाही. मी ना 1 चमचा अख्खे तीळ घेतलेले आहेत, हे पण आपण तेलामध्येच टाकून घेऊया छान. 1 मिनिटं फक्त ते तीळ आपण छान भाजले ना की आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की आपण मीठ टाकणार आहोत आणि मीठ जेवढं भाजीला हवं ना तेवढं मी टाकून घेते पूर्ण. काय होतं, मीठ टाकलं की ना की टोमॅटो पटकन शिजतो. इथे टोमॅटो पण शिजतोय, तर आपण जे हे सुकं खोबरं, तीळ आणि शेंगदाणे आपण जे मिक्सरला लावून घेतलेले आहेत ना, आपण हे पण टाकून घेऊया. छान मिक्स करायचं आहे. इथे गॅस कमी करून आहे ना टोमॅटो छान शिजलाय आपला. गॅस कमी करून इथे मी ना मसाले टाकून घेते. सर्वात प्रथम इथे अर्धा चमचा हळद टाकतेय. धण्याची पावडर आहे थोडी, 1 चमचा टाकली आहे मी, आणि थोडी जिरा पावडर टाकली आहे. इथे आमच्याकडे कांदा लसूण मसाला वापरतात, हा घरचा आहे. तुम्ही जे साठवणीचं तुमचं जे काही मसाले आहे ना ते तुम्ही टाकू शकता. 2 चमचे टाकतेय मी इथे. आणि इथे 1-1.5 चमचा आपण काश्मीरी लाल टाकूया. काश्मीरी लाल पावडर संपली आहे माझी, पण 1.5 चमचा आहे ती बरोबर. हे सगळं ना छान मिक्स करायचंय. इथे ना मसाले करपू नये म्हणून आपण ह्याच्यात आहे ना थोडं पाणी टाकणार आहोत. इथे बघा छान तेल सुटलेलं आहे. आता आपण या ज्या भाज्या सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत ना हिरव्या, त्या आपण टाकून घेऊया.
तुम्ही जर बटाटे वगैरे खात असाल तर तुम्ही बटाटे पण टाकू शकता, पण शक्यतो भोगीच्या भाजीमध्ये ना बटाटा नसतो. प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता, पण ह्या ज्या टाकलेल्या भाज्या आहेत ना या शक्यतो ह्याच असतात. थोडं पाणी अजून टाकून घेते कारण खाली थोडं लागतंय. आधी ही छान हलवून घेऊया भाजी. वांगी पण टाकून घेते मी. पालेभाजी आहे ना ही पण टाकून घेऊया आपण. कांद्याची पात वगैरे जर तुमच्याकडे असेल ना तर ती पण टाकली तर खूप छान लागतं. मला कांद्याची पात भेटली नाही. आता ही सर्व भाजी आहे ना छान हलवून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी कुकरमध्ये जर करत असाल ना तर तुम्ही कुकरमध्ये केली तरी चालेल. सेम प्रोसेस, फक्त कुकरमध्ये तिला शिजवायची. एक शिट्टी किंवा 2 शिट्ट्या करून घ्या, खूप छान शिजते. पण मी नेहमी ही भाजी ना कढईतच करते. आता ह्याच्यात तुम्हाला किती पातळ करायची किती सुकी करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून हे झाकण ठेवून आपण आता ह्या भाज्या सगळ्या शिजवून घेऊया. इथे ना एक 5 मिनिटं झालेले आहेत. आपण भाजी ना छान मिक्स करून घेऊया. इथे भाजी शिजलेली नाहीये, पण भाजी मध्ये मध्ये ना एक 5 ते 7 मिनिटं झाले ना की भाजी हलवून घ्यायची आहे. पुन्हा आपण एक 10 मिनिटं ठेवून घेऊया. इथे ना आपली भाजी झालेली आहे, बघू शकतो. इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे तुम्ही वरून कोथिंबीर वगैरे टाकली तरी चालेल, पण मी नाही टाकत आहे. सगळ्या भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. अशा प्रकारे भोगीची भाजी झालेली आहे आपली आणि बाजरीची भाकरी याच्याबरोबर ही भाजी खूप छान लागते. नक्की करून बघा, पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भाजी कशी वाटली किंवा तुमची काय पद्धत आहे तेही सांगा.